लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक वाचवा आंदोलन कृती समिती अग्रेसर झाले असून आता ते रस्त्यावर उतरले आहेत. घोषित झालेल्या झोपडपट्ट्यांच्या जागेवर आम्हाला घर द्या, विद्यानिकेतन शाळा नंबर 1 सुरू करा, स्मार्ट सिटी भ्रष्टाचाराची चौकशी करा. भारतीय काँग्रेस पक्षाच्या वतीने मेन रोड नाशिक पूर्व विभागीय महानगरपालिकेच्या कार्यालयावर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेस पक्षाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. याप्रसंगी काँग्रेस खासदार शोभाताई बच्छाव, शरद आहेर, आकाश छाजेड, माजी सभागृह नेते राजेंद्र बागुल तसेच नाशिक शहर काँग्रेस कमिटी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खऱ्या अर्थाने नाशिक महानगरपालिका स्थापना जेव्हापासून झाली तेव्हापासून या ठिकाणी अनेक महापौर असतील, लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी अतिशय चांगली कामं या ठिकाणी उभी केली. आणि जेव्हा जेव्हा काँग्रेस पक्षाचे महापौर होते, काँग्रेसची सत्ता होती, त्या काळामध्ये नाशिक महानगरपालिकेमध्ये भरीव भाजपची सत्ता या नाशिक महानगरपालिकेमध्ये होती. त्याचप्रमाणे आमदार, 3 आमदार या ठिकाणी आहेत. परंतु ज्या पद्धतीने महानगरपालिकेमध्ये मूलभूत सुविधा या दिल्या गेल्या पाहिजेत.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.